प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मटकीची रस्सा भाजी. बनवायला अगदी साधी सोपी आहे, पाच ते दहा मिनिटात तयार होते. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे पाऊण वाटी मटकी घेतलेली आहे. ही मटकी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये ही मटकी आपल्याला दिवसभर भिजत घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ही मटकी दिवसभर पाण्यात भिजत घातली होती. आता ही मटकी छान भिजलेली आहे. आता आपण हिला एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. आता ही मटकी आपण चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवून आपण रात्रभर हिला मोड आणण्यासाठी ठेवून देणार आहोत. तुम्ही कापडामध्ये सुद्धा बांधून ठेवू शकता, पण चाळणीमध्ये ठेवल्यामुळे याचा वास पण येत नाही आणि छान मोड पण येतात याला, त्यामुळे मी चाळणीमध्ये ठेवणार आहे. अशा प्रकारे आपल्याला याला झाकून रात्रभर ठेवून द्यायची आहे. आपण सकाळी आपली मटकी बघू. मस्त आपल्या मटकीला इथे मोड आलेली आहे. आता आपण मटकीची रसा भाजी बनवण्यास सुरुवात करू. अगोदर आपण कांदा, लसूण आणि मिरचीचा पेस्ट तयार करून घेऊ. कांदा, मिरची, लसूणचा पेस्ट इथे तयार झालेला आहे. आपण टमाटरचा सुद्धा पेस्ट तयार करून घेऊ. आता आपला टमाटरचा पेस्ट तयार झालेला आहे. आता आपण कुकरमध्ये मटकी घालून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला कांदा, लसूण आणि मिरचीचा पेस्ट सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. यामध्येच आपण टमाटरचा सुद्धा पेस्ट घालून घेणार आहोत. यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट एक चम्मच, घरगुती काळा मसाला एक चम्मच, धनिया पावडर एक चम्मच आणि गरम मसाला एक चम्मच आणि चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून पर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आहे. आता कुकरचे झाकण लावून आपल्याला याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपली मटकी पण ते छान शिजलेली आहे. आता आपण मटकीला फोडणी घालून घेऊ. आता कढई छान गरम झालेली आहे. यामध्ये मी दोन ते तीन चम्मच तेल घालून घेणार आहे. तेल छान गरम झालेले आहे. आपण यामध्ये एक चम्मच मोहरी घालून घेऊ. एक चम्मच जिरं घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरं मोहरी छान तडतडले की आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपण छान शिजवून घेणार आहोत. यामध्येच आपण थोडासा हिंग घालून घेऊ. आता आपण यामध्ये गरम मसाला घालून घेऊ थोडासा.
आणि थोडीशी हळद. लाल तिखट तिखट आपण पहिल्यांदा घातली आहे, आता नाही घालणार आहे. आता आपलं सर्व साहित्य छान शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये मटकी घालून घेऊ. मटकी घालून आपल्याला छान हलवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली मटकीची भाजी इथे छान शिजलेली आहे. आता आपल्या भाजीला इथे छान उकळी आलेली आहे. आपण यावर सांबार घालून घेऊ आणि थोडासा गरम मसाला. अतिशय सोप्या पद्धतीने तयार केलेली मटकीची रस्सा भाजी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.